शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजनेचा खर्च 43,000 कोटींवर, राज्यातील सर्वात मोठी खर्चिक योजना ठरणार. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेत लाभार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढली. शेतकऱ्यांना मदत पोहोचली नाही. मंत्रिमंडळ बैठकीत तुफान राडा, मंत्री आणि अधिकाऱ्यांची खडाजंगी. दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मात्र दिवाळी संपली तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. पैसा हातात नसल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी यंदा अंधारात गेली. याचे तीव्र पडसाद आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटले. मंत्री आणि अधिकाऱ्यांची खडाजंगी झाली. राज्यात आज उद्या पावसाचा अंदाज. चक्रीवादळ मछलीपट्टणम जवळ धडकण्याची शक्यता. आंध्र किनाऱ्यावर 110 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहणार. राज्यातील बहुतांश भागात बुधवार आणि गुरुवारी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. विदर्भात अतिमुसळधार तर इतर भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात 40 कोटींची उलाढाल ठप्प, खत आणि औषध दुकानदारांच्या बंदचा फटका, साथी पोर्टल रद्द करण्याची मागणी. नाशिक जिल्ह्यात अवकाळीने 48,000 हेक्टरवरील पिके आडवी. जिल्ह्यातील 901 गावांना फटका, बळीराजा बेजार. अवकाळी पावसाने जिल्ह्यातील शेतीला मोठा तडाखा दिला असून 48,000 हेक्टरवरील पिके आडवी झाली. 900 गावांना जबरदस्त फटका बसलाय. महाराष्ट्रातून 18 लाख टन सोयाबीन खरेदीला मंजुरी. मध्य प्रदेशात शेतकऱ्यांना 800 रुपये भाव फरक मिळणार. केंद्र सरकारने महाराष्ट्रातून हमीभावाने 18,50,000 टन सोयाबीन खरेदीला मंजुरी दिली. त्यासाठी 9,860 कोटी रुपयांच्या खर्चालाही मान्यता दिली. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव महसूल मंडळातील 12,000 शेतकरी मदतीपासून वंचित. दिवाळीनंतर देखील अनुदान मिळेना, स्थानिक नेत्यांसह शेतकरी संघटना चिडीचूप. तुळजापूर तालुक्यातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये ड्रोन उडवण्यावर बंदी, धार्मिक स्थळे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित. कार्तिक वारी यात्रा कालावधीमध्ये पंढरपूर आणि अक्कलकोट येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील काही धार्मिक स्थळांना ड्रोन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी 11,000 कोटी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दिलेली येत्या 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वर्ग होईल असे त्यांनी स्पष्ट सांगितले. शरद पवार अध्यक्ष असलेल्या कारखान्याच्या चौकशीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. राज्यातील ऊस संशोधन आणि विकास क्षेत्रात अग्रगण्य मानली जाणारी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सध्या नव्या वादळात सापडली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असलेल्या या संस्थेच्या निधी वापराबाबत चौकशी करण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेत.
परभणीत कर्जमाफीसाठी शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली. भाजपला मतदान करून आमचे हाल, आमचं काय चुकलंय? देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा करण्याची हमी दिली होती. अतिवृष्टीग्रस्तांना 18,500 रुपये दिवाळीपूर्वी मदत देणार म्हणून सांगितलं होतं. दिवाळी उलटून गेला तरी देखील अजून खडकू मिळाला नाही. भाजपला मतदान करून आमचे हाल, काय चुकलं आमचं, असा संतप्त सवाल करत परभणीत एका शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली. सोलापूर जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा, उर्वरित 47% शेतकऱ्यांचं काय? एकूण बाधितांपैकी 53% म्हणजे 4 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना मदत जमा करण्यात आली. 47% शेतकऱ्यांना भरपाईसाठी महसूल यंत्रणा युद्ध पातळीवर काम करत असून कर्मचारी रात्रीही कार्यालयात संगणकासमोर दिसत आहेत. अतिवृष्टी मदतीवरून मुख्यमंत्र्यांकडून झाडाझडती, मुख्य सचिवांवर नाराजी. दिवाळीत जिल्हाधिकारी रजेवर गेल्याची मंत्र्यांची तक्रार. राज्य सरकारने अतिवृष्टी पॅकेजमधील मदतीच्या रकमेची तरतूद केली, मात्र दिवाळीत जिल्हाधिकारी आणि अन्य अधिकारी रजेत गेल्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळाली नाही. धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गासाठी 3295 कोटी सुधारित आराखड्यास मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. खतांचे दर आसमंताला भिडले, खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले. आधीच अतिवृष्टीचा बसलाय जबर फटका. झेडपी पंचायत समित्यांची अंतिम मतदार यादी 12 नोव्हेंबरला. दुबारचा घोळ मिटवण्यासाठी अंतिम मतदार यादी कार्यक्रमाला मुदतवाढ, राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश. भंडारा जिल्ह्यात 8,500 हेक्टर धान पिकांचे नुकसान, परतीच्या पावसाने 404 गावे बाधित, तर 20,000हून अधिक शेतकरी नुकसानग्रस्त. यवतमाळ जिल्ह्यात प्रकल्प भरले, टेन्शन मिटले, पश्चिम विदर्भाला दिलासा, 98% अधिक जलसाठा. गॅझेट अर्ज मंजुरीला महिनाभराचा विलंब, कार्यालयाची दिरंगाई, नागरिकांची आधार, पॅन कार्ड आणि शालेय बदलांची कामे खोळंबली. गाव नकाशे विविध रंगांनी चिन्हांकित होणार, रस्ते अतिक्रमण मुक्तीसाठी प्रयत्न. प्रत्येक तालुक्यांमधील 15 गावे एका गावाच्या हद्दीतून सुरू होऊन दुसऱ्या गावाच्या हद्दीपर्यंत जाणाऱ्या ग्रामीण रस्त्यांना नारंगी रंग दिला जाईल. गाडी मार्ग म्हणजेच पोटखराबा रस्त्याला हिरवा रंग दिला जाईल आणि महत्त्व म्हणजे अतिक्रमण करण्यात आलेल्या रस्त्यांना लाल रंग दिला जाणार आहे. नाशिकच्या कांदा द्राक्ष पिकाला अतिवृष्टीचा दणका, एकरी 13 ते 15 हजार तुटपुंजी मदत, नुकसान भरपाई वाढवण्याची मागणी. नाशिक जिल्ह्यातील चांदवड, कांजी, सांगवीसह अनेक तालुक्यांमध्ये सलग 3 दिवसाच्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे कांदा आणि द्राक्ष पिकांची मोठी हानी झाली. नुकसान भरपाईची रक्कम अत्यल्प असल्याने खासदार प्रकाश वाजे, भास्कर भगरे यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे प्रश्न मांडला. बळीराजाला आता शासनाच्या कर्जमाफीची अपेक्षा, निसर्गाने वर्षभर केलेल्या नुकसानीचे शेतकरी हातभार झालाय, कर्जाचा डोंगर अजून वाढला. ओलाव्याच्या नावावर शेतकऱ्यांची लूट, सोयाबीनचे भाव पडून खरेदी, अतिपावसामुळे उत्पादनात घट चांगली.
सांगली जिल्ह्याच्या भूजल पातळीमध्ये 1 मीटरने वाढ, उन्हाळ्यापर्यंत टंचाईचे निवारण, अतिवृष्टी जमिनीमध्ये पाणी झिरपण्याचे प्रमाण वाढल्याने मदत. सावळजमध्ये शक्तीपीठ मोजणी पथकाला पेटाळले, शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका, महामार्ग रद्द न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. खोबऱ्याचे दर दुप्पट, सुकामेवा महागला, ग्राहकांच्या खिशाला झळ, गारठा वाढता सुक्या मेवाची मागणी वाढली. रब्बी हंगामासाठी खत अनुदान दरांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 2025-26 रब्बी हंगामासाठी फॉस्फेटिक आणि पोटॅशियम खतांवरील पोषक आधारित अनुदान दरांना मान्यता दिली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात डाय अमोनियम फॉस्फेट आणि NPK सारख्या प्रमुख खतांची उपलब्धता निश्चित केली जाणार आहे. दिल्लीत कृत्रिम पावसाची चाचणी अपयशी, क्लाउड सीडिंग 4 तासांनंतर देखील पाऊस पडला नाही. नागपुरात धडकला ट्रॅक्टर मोर्चा, वाहतूक खोळंबली, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी सुरक्षा वाढवली. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात ट्रॅक्टर मोर्चा नागपुरात दाखल झालाय. शेकडो ट्रॅक्टरमुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर वाहतूक खोळंबली. मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी सुरक्षा वाढवण्यात आली. ऊस तोडणी बंद ठेवण्याचा इशारा, दरवाढ पाचट कपात बंद, त्रिस्तरीय समितीची मागणी. ऊस तोडणी मशीन मालकांनी प्रतिटन 500 वरून 700 करण्याची, बिलातून पाचट कपात थांबवण्याची आणि त्रिस्तरीय समिती स्थापन करण्याची मागणी केली असून या मागण्या मान्य न झाल्यास 1 नोव्हेंबरपासून ऊस गाळप हंगाम थांबवण्याचा इशारा दिलाय. कार्तिकेत भाविकांसाठी 8 दर्शन शेडची उभारणी, पंढरपुरात यात्रेची जोरदार तयारी, दर्शन रांगेत उड्डाणपुले, विश्रांती कक्षांची उभारणी. सोने 3,500 तर चांदी 4,000 रुपयांनी उतरली. आठवडाभरात सोने 12,000 तर चांदी 45,000 घसरली. ऑक्टोबर अखेरपर्यंत सहभागी व्हा फळपीक विमा योजनेत संत्रा, मोसंबी, डाळिंब, आंब्यासह 9 पिकांचा समावेश, कृषी संचालकांची माहिती. फॉस्फेट आणि पोटॅश खतांवर पोषक तत्व आधारित अनुदान दरांना केंद्रीय मंडळाने मान्यता दिली. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.